नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या भागामध्ये काय घडणार आहे ते पाहूया आपण. मामा म्हणतात, बापू आणि पाटील यांना बोलावतात आणि विचारतात, कसला विचार करत आहे सारे, घरला जायचं आहे ना व? ते म्हणतात, होय मामा, घरला जायचं आहे. त्यांना घरी काही क कल्पनाही दिलेली नाही आम्ही. सगळे वाट बघत असतील, आम्ही घरी जाऊन परत येऊ आपली सेवा करायला. मामा म्हणतात, ठीक आहे, जाऊन या. ते सांगतात, काळजी घ्या मामा, गावातले समधी लोक उदं उदं करायला लागले आहेत आणि हे काय आवडायचं नाही त्या चंडाप्पाला. बापू म्हणतो, होय मामा, तो चंडाप्पा काय बोलून नाही दाखवायचा, पण काही ना काहीतरी उद्योग करायचा. मामा म्हणतात, तुम्ही बिंदास जावा, मी हाय नव इथं. बापू म्हणतो, मामा एक सांगायचं होतं. नाही म्हणजे गावातले समधी लोक इकडं येतात, तुम्ही समध्यांचं चांगलं काम करताय म्हणून ती समधी चांगली वागतात, पण त्या चंडप्पाजवळची काही माणसं आहेत ते आपल्याला आज मेंढरासने अडवलीत बघा मामा. मामा म्हणतात, काय म्हणणं काय आहे त्यांचं? बापू म्हणतो, ते म्हणतात तुमची मेंढरं त्या अंगाला गेली नाही पाहिजे. इकडे चंडप्पा त्या दुर्गाप्पाला बोलवतो आणि त्याला म्हणत असतो की तू काल देवार घरात काय करत होता? तवर तिथे धनप्पा येतो आणि सांगतो, मालक ते बाळूमामाची मेंढरं लई त्रास देत आहेत बघा आणि त्यांची माणसं बी काय ऐकत नाहीत बघा. चंडप्पा म्हणतो, अरे पण आपली माणसं सांगितलेत ना हो त्यांना की आपल्या रानात मेंढरं चरायची नाहीत म्हणून. धनाप्पा म्हणतो, ती लोकं ऐकणाऱ्यातली नाहीत बघा आणि आपल्या गावातली लोकं त्यांच्या बाजूने आहेत थोडीफार. त्यावर चंडप्पा म्हणतो, गावातल्या लोकांना एंगा दावलाच पाहिजे आता, चल आपण जाऊ बघू. त्यावर दुर्गाप्पा म्हणतो, अहो दादा, मामा काय कायमचे इथे राहणार नाही, त्यांचं काम झालं की जातील ते. त्याला म्या काय करू, त्यांना वाटेल ते करू देऊ, त्यांची मेंढरं आमच्या रानात चरू देऊ. त्यावर दुर्गाप्पा, लोकांची इच्छा आहे म्हणून मामांची मेंढरं गावातल्या लोकांच्या रानात बसत्यात. त्यावर चंडप्पा, माझ्या रानात त्याची मेंढरं येऊ तर दे, मग दाखवतो त्याला काय आहे आणि काय नाही ते. आमच्या गावात येऊन लोकांना त्रास करत असतील तर मला हे सहन होणार नाही. चंडप्पाची पत्नी म्हणते, अहो त्यांना कोण त्रास देत आहे, उलट त्यांची मेंढरं ज्यांच्या शेतात बसतात त्यांची दुपटीने पीक येत असतात असे म्हणतात सर्व लोक. त्यावर चंडप्पा बोलतो, मी काय खुळा आहे व्हय, काय बी सांगा लागलाय मला. धनप्पा म्हणतो, मालक आपल्याला तिकडे जायला पाहिजे आणि कोणकोण माणसं आपली राहिली नाहीत हे बघितलं पाहिजे. आता आपण पुढे पाहतो, मामा आणि चंडप्पा आमोरासमोर येतात. मामा म्हणतात, काय रे चंडप्पा, कसा आहेस, काय सुरू आहे? त्यावर चंडप्पा, काय मामा, आता आमचं कसलं सुरू असणार, तुम्ही आल्यापासून काम बंद करून टाकलं आहे आमचं. त्यावर मामा, असं का म्हणतोयस रे चंडप्पा? त्यावर चंडप्पा, मी खरं सांगतोय मामा, तुम्ही आल्यापासून कोणी फिरकना बी आमच्याकडं.
मामा म्हणतात, अरे आम्ही काय चार दिवसाचे पाहुणा, गाव तर तुमचंच आहे की. चंडप्पा म्हणतो, नाही मामा, आता गाव तुमचं झालं आहे, समजा तुमचं उदं उदं करायला आहे. मामा म्हणतात, तू बी त्यांचं कल्याण कर की, म्हणजे लोक तुझं बी पाया पडतील. चंडप्पा म्हणतो, आता ते नाही होणार मामा, नाही होणार. तुम्ही त्यांच्यासाठी देव आहात, आम्ही राक्षस झालो आहे. माझं आता काय बी उरलेलं नाही बघा इथं. मामा म्हणतात, म्हणजे म्या इथं आलेलं तुला नाही आवडलेलं म्हण की. चंडप्पा म्हणतो, आमच्या आवडीनिवडीचं काय घेऊन बसला, ते जाऊ दे, मेंढरी कशी आहेत तुमची? मामा म्हणतात, बरे आहेत मेंढरं आणि वाढले बी आहेत. त्यावर चंडप्पा म्हणतो, चारा पाणी मिळतो ना मग, काळजी घ्या हां, जत्रबाला पटकन रोगराई पकडतं म्हण, काळजी घ्या मामा, काळजी घ्या. असे बोलून तिथून चंडप्पा निघून जातो. बापू म्हणतो, या चंडप्पाचं नाव लय ऐकलं होतं, आज पाहिलं याला, मला काय बरोबर वाटलं नाही मामा. मामा म्हणतात, अरे सरळ नाहीच त्यो, वाकड्यात जायची सवय लय आहे त्याला, ह्याचं तेच काम आहे, याच्या नावानं लिंबू कापा, त्याच्या नावानं रेगोटे मारा. रंगा म्हणतो, मला तर वाटतं हे गाव सोडून जाऊ मामा आपण, कशाला ह्यांच्या नादाला लागायचं. मामा म्हणतात, म्हणजे घाबरून पळून जाऊ का? यामुळं या चंडापाचं कोणाशीच त्रास होणार नाही असं काहीतरी करायचं आहे मला. आता आपण पुढे पाहतो, चंडप्पा घरी जातो. सर्व घरचे विचारू लागतात काय झालं म्हणून. त्याची पत्नी म्हणते, आपण बाळूमामांकडे जाऊया का, म्हणजे आपली बी कामं होईल. गावातली समद्यांची कामं होत आहेत, गुण येत आहेत समद्यां समद्यांचे, आणि तुमची बी इच्छा आहे नवं वंशाला दिवा पाहिजे म्हणून, तर आपण बी त्यांचा आशीर्वाद घेऊया. चंडप्पा म्हणतो, तुला डोसकं बिस्कं आहे नवं, मी इथे असताना तिकडे जायचे म्हणतेस. धनाप्पा म्हणतो, त्या बाळूमामाला गावातून काढलं पाहिजे बघा. चंडप्पा म्हणतो त्यावर, आता म्या बघतोच लोकांची कशी कामं करतोय त्यो. चंडप्पाची पत्नी म्हणते, म्हणजे तुम्ही काय करणार आहे? त्यावर चंडप्पा, आम्ही काय बी करणार नाही, पण समजा खरं बाहेर येणार. सुमन म्हणते, भाऊजी लहान तोंडी मोठा घास घेते म्या. अहो पण पुढच्याचं नाव, गाव, ते कोठे असतात, काय करतात हे समज सांगतात मामा, म्हणजे देव माणूसच झाले नव्हते. चंडप्पा म्हणतो, धनाप्पा आपल्या समद्या गावाला सांगायचं, त्यांची मेंढरं रानात शेतात चरू द्यायचं नाही. जे मामाच्या नादी लागले त्यांना लागू दे आणि त्यांना सोडून दे, पण आपल्या माणसांनी आपलं ऐकलंच पाहिजे, कळलं का? आता आपण पुढे पाहतो, तळ्यावर सर्व लोक जमले असतात. मामा त्यांना विचारतात, माझी मेंढरं तुमच्या शेतात चरायला कोणाला नको असेल तर सांगा.
बापू म्हणतो, मामा यांचं काही प्रॉब्लेम नाही आहे, आपल्याला माहीत आहे ती कोणाची माणसं आहेत ती. मामा म्हणतात, मेंढरासनी खायला मिळालं नाही तर उपाशी राहतात ती, तर मला बी गळ्यातून घास नाही जायचा. पुढे मामा लोकांना म्हणतात, तुमच्या गावच्या लोकांची समधी कामं करत आलोय, तर सांगा तुमची कारणं. तोवर तिथे रंगा येतो आणि सांगतो, मामा एका मेंढराच्या पायाला लागलंय बघा. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती प्रेस करा. Thank you friends.